मतदारसंघातून लोकसभेसाठी मला जी उमेदवारी दिली, आपले लोकनेते आमदार आप्पा, नाना, क्षितिजदादा, सर्व पक्षाचे वरिष्ठ नेतेगण आणि आपण सर्व जमलेले कार्यकर्ते, त्याबद्दल मी आपले सर्वांचे मनापासून हात जोडून मी धन्यवाद मानतो आणि आभार मानतो. माझी राजकीय सुरुवात एकोणीसशे सत्त्याण्णव साली आप्पांच्या नेतृत्वाखाली झाली. माझे आजोबा कैलासवासी हिराजी कोंडू पाटील यांनी मला वारसा दिला राजकीय, परंतु मला खंबीर नेतृत्व आप्पांनी दिलं आणि सत्त्याण्णव साली वयाच्या एकविसाव्या वर्षी मी जिल्हा परिषदेला निवडून आलो आणि आप्पाच्या मार्गदर्शनानुसार सातत्याने काम करण्याचा मी चांगला प्रयत्न केला. त्या अनुषंगाने पुन्हा दोन हजार दोन साली जी पंचायत समिती निवडणूक झाली त्याच्यामध्ये मला पुन्हा उमेदवारी दिली गेली आणि मी निवडून आलो. आणि पंचायत समितीची सभापतीची जागा ही ओपन होती, तरीसुद्धा माझ्यासारख्या आदिवासी माणसाला ह्या जागेवर सभापती म्हणून आप्पांनी बसवलं. हे माझ्या आदिवासी समाजाचा खूप मोठा सन्मान आप्पांनी त्यावेळेला केला आणि सातत्याने आदिवासी समाजाचा सन्मान आजही आप्पा करत आहे, त्याबद्दल आप्पा तुमचे मी मनापासून समाजाच्या वतीने खूप माझे धन्यवाद मानतो. दोन हजार नऊ साली ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेवर मी निवडून आलो आणि त्यावेळेला माझ्या विरोधामध्ये तत्कालीन आमदार महादू बरोरा उभे होते आणि आप्पांनी मी सांगितलं, तिकीट मागितलं तेव्हा की आप्पा ही निवडणूक मला लढवायची आहे, मला तुम्ही परमिशन द्या. तेव्हा आप्पांनी सांगितलं की ही निवडणूक लढवत असताना समोर कोण आहे माहिती आहे ना, आमदार आहेत. तर मी तेव्हा आप्पांना विश्वास दिला का जरी आमदार असले ना आप्पा तरी सुद्धा मी निवडून याची मला खात्री आहे. आणि त्यावेळेला ठाणे जिल्हा बँकेचे सगळे सूत्र एका वेगळ्या नेतृत्वाकडे असायची होती. त्यांनी आप्पांना कळ घातली की तुम्हाला जिल्हा बँकेमध्ये चार जागा देतो, परंतु ही राजेशची जागा जंगल कामगार सोसायट्यांचा जो मतदारसंघ आहे ही तुम्ही सोडा. तेव्हा आप्पांनी सांगितलं ती एकच जागा मला द्या, बाकी सगळ्या जागा तुम्ही घ्या, मला फक्त राजेश पाहिजे. ते त्यांनी मानलं नाही आणि तेव्हा आपण सांगितलं आता लढायचं आणि निवडणुकीला सामोरे गेलो नाही. एक मताने का होईना परंतु त्यावेळेला मी विजयी आप्पांच्या आशीर्वादाने मिळाले आणि जिल्हा बँकेचा मी संचालक झालो.
आणि आज सुद्धा जिल्हा बँकेवर मी संचालक आहे. दोन हजार एकोणीस साली मी आमदार म्हणून आप्पांनी माझी निवड केली. आपल्या सर्वांनी खूप मेहनत केली आणि ह्या सगळ्या मेहनती जोरावर अठ्ठावीसशे मतांनी का होईना परंतु माझा विजय आपल्या सर्वांच्या मेहनतीने झाला आणि गेली साडेचार वर्ष सातत्याने मी आज काम करत आहे. या प्रदीर्घ सत्तावीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आहे आणि करत राहिलोय आणि त्याच्यामुळे सुरुवातीपासून आजपर्यंत जे आपल्या सर्वांच्या सहवासात वाढलो, इथे नाईक साहेब आहेत, जिल्हा परिषदेला आम्ही आम्ही एकत्र होतो, बबन शेठ नाईक, जनार्दन घरत साहेब, काशीनाथ दादा, प्रभाकर म्हात्रे साहेब असे अनेक ज्येष्ठ मंडळी त्यावेळेला त्यांचा सहवास लाभला. उदय बंधू पाटील असतील, सर्व पक्षीय यांनी माझ्यावर एवढं प्रेम केलं आणि प्रत्येक गोष्टीमध्ये मला प्रशासनामध्ये काम करताना मदत केली आणि त्याचाच परिपाक म्हणून कथोरे साहेब होते, कपिल पाटील होते, आता जे खासदार मंत्री आहेत, आणि सर्वांच्या सहवासामध्ये मी चांगल्या पद्धतीने आप्पांच्या नेतृत्वाखाली काम केलं. आणि आजही तुम्हाला ठामपणे सांगतो, आज जी मला आपण उमेदवारी दिलेली आहे या संपूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये फिरत असताना जी काही आप्पांच्या नेतृत्वाखाली एवढे वर्षे मी काम केले, लोकांचं लोकांचं मला खूप समर्थन मिळतंय आणि मला निश्चित वाटते की माझा विजय होणार आहे. निवडणूक डिक्लेअर झाल्यापासून मी ज्या पालघर जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये फिरतोय आणि वसई तालुक्यामध्ये मी आज आलोय, परंतु आपण सर्वांनी एवढ्या दिवस घरोघरी जाऊन उन्हातान्हामध्ये फिरून लोकांकडे पोचले, आपला उमेदवार निवडून येण्यासाठी जे अथक प्रयत्न चालू ठेवलेले आहेत त्याबद्दल मी आपले सर्वांचे, मी नसताना सुद्धा आपण एवढं तिथे मेहनत करतात त्याबद्दल सुद्धा मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद मानतो. मित्रांनो, आपण लोकसभेची निवडणूक लढवत असताना का लढतो याची प्रचिती आपण दोन हजार नऊ साली घेतलेली आहे. बळीराम जाधव साहेब खासदार झाले त्यावेळेला अनेक कामं झाली, परंतु मधल्या या दहा वर्षामध्ये आपण आपली पाठी कोरी राहिली. आणि मला एक खात्री आहे, आज आपण विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवत असताना ह्या पालघर जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर आप्पाच्या नेतृत्वाशिवाय कोणाला पर्याय राहिलेला नाही, हे संपूर्ण पालघर जिल्ह्यातल्या जनतेला सुद्धा माहिती झालेलं आहे. आणि आम्ही ग्रामीण भागामध्ये फिरत असताना आम्हाला सातत्याने लोक सांगत असतात की इथे अनेक लोकांचं नेतृत्व आम्ही स्वीकारलं, आम्हाला मुंबईला जावं लागतं, दिल्लीला जावं लागतं, परंतु आप्पांचं एकमेव नेतृत्व आहे ते म्हणजे आपल्याला विरारला भेटते. आणि सर्व.